उपवास आहे तर आता फराळाचं फराळाचं काय करायचं, तर आता बघा याचं काय करायचं आहे. तर आता हे दोन केळी घेतले मी, ही साखर आहे, हे एलची पूड आहे. तर आता आपण आहे ना केळी सोलून घेऊ आणि त्याची साल काढून साल काढून आणि आता आपण त्याचं काय करायचं उपवासासाठी बघा खावत ना, तर आपण काहीतरी थोडंसं वेगळं करू ते. आणि आता त्याला मी असं दाबून घेणार आहे. तर आता आपण आहे ना हे केळीचं शिकरण मी सोमवार स्पेशल उपवासाला केळीचं शिकरण करणार आहे. तर हे बघा केळी अशी मॅश करून घेतली चमच्याच्या साहाय्यानं आणि आता केळी आता आणि आता आपण त्याच्यामध्ये साखर किंवा गूळ तुम्ही जे तुम्हाला पाहिजे ते टाकू शकता. तर मी साखर टाकली आहे आणि चांगलं आता खालवर आपण करून घ्यायचं. उपवासाला केळीचं शिकरण खूप छान, सगळ्यात उत्तम आणि पौष्टिक पण असतं. तुम्ही नक्की उपवासाला करून बघा. अर्धा चमचा सुटी वेलचीची पावडर ती पण टाकून घेते. मस्त छान शिकरण झालं केळीचं. तर आता मी तुम्हाला खाऊन दाखवते बघा.